आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
चलो मच्छिंदर गोरखाया. श्री क्षेत्र गोरखनाथ ते श्रीक्षेत्र मढी पायी यात्रेचा शुभारंभ दिनांक 12 जानेवारी ते 13 जानेवारी 2025. धर्मजागरण ट्रस्टच्या वतीने गोरखनाथ गड मांजरसुंबा हिंदू धर्मरक्षक महंत रामगिरीजी महाराज आणि महंत योगी बालकनाथजी नाथ आखाडा राजस्थान. हिंदूंचे होणारे धर्मांतर रोखण्यासाठी व नवनाथांच्या स्थानांवर झालेली अतिक्रमणे रोखण्यासाठी, वक्फला धडा शिकवण्यासाठी, नाथ भक्तांना जागं करण्याच्या उद्देशाने बहुसंख्येने नाथ जागृती यात्रेत सहभागी होऊया आणि हिंदू धर्माचे होणारे धर्मांतर थांबवण्याच्या उद्देशाने या यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. आयोजक समस्त नाथभक्त श्री गोरखनाथ देवस्थान ट्रस्ट मांजरसुंबा व श्री कानोबा उर्फ कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट मढी तसेच श्री मच्छिंदरनाथ देवस्थान ट्रस्ट सावरगाव मायबा बीड यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाबाबत आमचे सहकारी मित्र यांच्याकडून मिळालेली माहिती. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी अनिल लोखंडे.
ते धर्मजागृतीचं कार्य आपल्या नाथ संप्रदायातून असंच वाढावं आणि असे सर्व भक्त लोकांनी ह्या कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्या सनातन धर्मावर जे नाथांचे काही समाधी आहेत, तिथं काही आक्रमण झालेलं आहे, तर आज बाबा बालकनाथ योगी हे राजस्थान उंसानी आज पायी यात्रा करत श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड, चिचोंडी, तिसगाव मढी आणि गडावरती पोहोचलेले आहे. आणि थोड्याच वेळात बाबा आपल्याला पुढील समस्या मार्गदर्शन सांगतील. तरी सर्व नाथ भक्तांनी या संघटनेतून आणि विश्व हिंदू परिषद आज आपल्या राम मंदिराचं इथं कार्य चाललेलं आहे, म्हणून सरी हे ते एक छोट्या स्वरूपामध्ये नाथांची हे पहिलंच आज कार्य सुरू झालेलं आहे. तर इथून पुढे असे नाथ समाधीवर संकट येता कामाने सर्व हिंदू लोकांनी जागृत होऊन ह्या कार्यक्रमाबद्दल जागृत व्हावे आणि हे सर्वांची जबाबदारी आहे. अलख निरंजन. आगे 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 चिंतन गुरुदेव.
आता आज जाऊ द्या, आता इथं जर कार्यक्रमाला येणं झालं
काही धर्मांतर झालेले हे प्रत्येक घरात जागरूक करायसाठी ही नाथ जागृत यात्रा आपण केलेली आहे. ज्यांची ज्यांची नाथांची सेवा असेल त्यांनी ह्या कार्यामध्ये लागायचं आहे आणि प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या गावात, तालुक्यात आणि जिल्ह्यात याचा बदल झाला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व नाथ भक्त एकत्र येऊन हा कार्यक्रम केला आहे. याच्यासाठी नाथबाबा आम्हाला चांगली प्रेरणा देवो, आशीर्वाद देवो, जेणेकरून <clears throat> सर्व देशामध्ये हिंदू धर्म हा सुरक्षित राहील याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करीत आहोत. आज आपण हिंदू असून आपल्याला हिंदू सुरक्षित वाटत नाही, कारण आपण झोपलेलो होतो, आपण जातीमध्ये खेळत बसलो होतो. याच्यात जातीचं राजकारण करू नका. आपल्याला धर्माचं रक्षण करायची वेळ आलेली आहे. याच्यासाठी हिंदू म्हणून जगा आणि हिंदू म्हणूनच मरा.
या पुढे या. बाबांनी जे आपल्या नाथ यात्राबद्दल जे सांगितलेलं आहे, तरी आज या पावनभूमीमध्ये मच्छिंद्रनाथ बाबा बालक योगीनाथ राजस्थानहून यांनी फार मोठे कष्टाने आज गोरक्षनाथ गडाहून या समाधीवर हिंदू रक्षक रामगिरी महाराज इथं आलेले आहेत. थोड्याच वेळात त्यांच्या आता स्वागत समारंभाचा कार्यक्रम होईल. सदीच्या नाथांच्या मंदिरानिमित्त सर्व नाथ भक्तांनी बालकनाथ बाबांचं थोडक्यात मनोगत व्यक्त केलेलं आहे. अवधूत चिंतन गुरुदेव, जय श्रीराम.
त्याच्यानंतर श्री देव दत्त.
मच्छिंद्रनाथ महाराज की, गुरु जालिंदरनाथ महाराज की, गुरु गोरक्षनाथ महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की. आदेश अलख निरंजन. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना आशीर्वचन देण्यासाठी उपस्थित परमपूजनीय महंत रामगिरी महाराज, श्री योगी बाबा शमशेरनाथजी महाराज, श्री अवघड पीर सतनाथजी महाराज, श्री महंत श्री सेवकनाथजी महाराज, कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट, मच्छिंद्रनाथ देवस्थान ट्रस्ट आणि या ट्रस्टींचे सर्व विश्वस्त शिव गोरक्षनाथ आस्थाना अशोक महाराज पालवे या सर्वांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. ही भूमी ही नाथांच्या वास्तव्यानं पावन पवित्र अशी झालेली ही भूमी आहे.
ही भूमी ही पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जन्मस्थानाची भूमी आहे. जिने संतती मानिले स्वप्रजेला, जिने सौख्य सोयी दिल्या भारताला, जरी दुःखिता सुख देई दुजाला, नमस्कार माझा अहिल्या सतीला. ही भूमी ही अशी पावन पवित्र भूमी. पण काही जण म्हणतात की हमने 800 साल से यहाँ पे हुकूमत की है. ते म्हणतात की हे नगर अहिल्याचं नसून अहमदचं आहे. आणि अशा सर्वांना या गोष्टीची जाणीव करून देण्याची आवश्यकता आहे की हे नगर अहिल्यानगरच आहे आणि ही भूमी ही नाथांची भूमी आहे. ही भूमी ती पावन पवित्र भूमी की ज्या ठिकाणी साधू संतांचा, नाथांचा वास्तव्य झालेलं आहे. इसवी सन 711 साली मोहम्मद बिन कासिमने भारतावरती आक्रमण केलं. 622 साली इस्लाम स्थापन झाला, पण 638 साली उमर खलिफानं मुघिरा नावाच्या सेनापतीला हिंदुस्थानवरती चाल करून पाठवलेलं आहे. पहिली 15 लढाया अशा झाल्या की सेनापतींसहित सर्व जिहादी इस्लामिक आक्रमकांची फौज आपल्या पराक्रमी पूर्वजांनी कापून काढली. नंतर झालेली 8ही आक्रमणं ही पराभूत केली. उस्मान नावाचा खलिफा त्यानंतर इतका खचला की त्यांनी फतवा जारी केला की हिंदुस्थानवर कोणीही आक्रमण करायचं नाही, फार पराक्रमी लोक इथली आहेत आणि सेनापतींसहित सर्व सेना ही कापून काढतायत. त्यानंतर 711 साली आला मोहम्मद बिन कासिम. त्यांनी सिंधच्या राजा दाहीरला ठार मारलं. अतिशय सुंदर असणाऱ्या लावण्य खणी असलेल्या त्याच्या दोन मुली, एकीचं नाव सूर्यमला देवी, दुसरीचं नाव परिमला देवी, या दोघींना त्यांनी बंदिस्त केलं, अत्याचार केले. आणि त्यावेळेला राजा दाहीरचा मुलगा जयसिया याचं धर्मांतरण करून त्याला मुसलमान केलं. पण अवघ्या काहीच दिवसात बाप्पा रावळ उभे राहिले. या बाप्पा रावळांनी जयसिंहला पुन्हा हिंदू करून घेतला. थेट त्यांनी गजनीवरती स्वारी करून सलीमचा पराभव करून त्याच्या मुलीशी लग्न केलं आणि अशा इस्लामिक सुलतानांचा पराभव करून त्यांच्या मुलीशी लग्न करण्याचा आकडा इतिहासकार 34 असा सांगतात.
त्यांनी असा काही तडाखा दिला की आजच्या इराण, इराक, सिरियापर्यंत त्या काळातल्या भारतातल्या हिंदू राजांचं साम्राज्य उभं होतं. आजही त्याच्या पराक्रमाची साक्ष देत पाकिस्तानातील रावळपिंडी नावाचं शहर उभं आहे. असा हा पराक्रमी बाप्पा रावळ. या बाप्पा रावळनी दिलेल्या तडाख्यामुळं 300 वर्ष भारतावरती हे इस्लामिक आक्रमक पुन्हा आले नाहीत. पण या 300 वर्षाच्या कालखंडात 10 ते 12 पिढ्या संपतात. त्या काळात हे आक्रमक गप्प बसलेले नव्हते. त्यांनी Iran, Iraq, Syria, Israel, Lebanon, दक्षिण फ्रान्स इथपर्यंतचा प्रचंड भूभाग त्याच्यावरती इस्लामी वरवंट्यात फिरवला. पण भारतामध्ये हे इस्लामिक आक्रमण अपयशी होण्याचं एक महत्वाचं कारण होतं, ते म्हणजे देवल ऋषी. त्यांनी देवल स्मृती लिहिली आणि त्या देवल स्मृतीच्या आधारानं आलेलं भारतावरचं आक्रमण आणि आक्रमकांच्या काळामध्ये केलेलं धर्मांतरण आणि त्या धर्मांतरित आपल्या बांधवांना पुन्हा घरवापसी करून देण्याची योजना, व्यवस्था त्या देवल स्मृतीमध्ये लिहिली. आणि त्या देवल स्मृतीच्या ऋषींच्या आधारानं पुन्हा गेल्यांना हिंदू केलं गेलं. असाच एक तरुण उभा राहिला. त्या तरुणाचं नाव म्हणजे मेधातिथी. या मेधातिथी तरुणानं या स्मृतींवरती भाष्य लिहिलं, जुन्या स्मृती सगळ्या रद्द केल्या आणि परधर्मात गेलेल्या स्वकीयांना पुन्हा हिंदू करून घेतलं गेलं. बंधूंनो, 1200 वर्ष आपला इतिहास पारतंत्र्याचा, गुलामीचा, लाचारीचा असा आपल्याला शिकवलं गेलं. पण खरं वास्तव हे आहे की आपल्या पराक्रमी पूर्वजांचा हा इतिहास संघर्षाचा आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.